नमस्कार, Aparna's Kitchenमध्ये आज आपण करत आहोत असे हिरवेगार मटारचे डोसे. instant dosa आहे हा बघा मटारचा. अतिशय छान होतात चवीला आणि पटकीने आपल्याला ब्रेकफास्टला अगदी 10 मिनिटात करता येतात आणि चटणीबरोबरही छान लागतात, नुसतं अमूल बटरबरोबरही मस्त लागतात. आपण मटारचे डोसे करण्यासाठी असं एक वाटी किंवा एक कप मटार घेतलेले आहेत फ्रेश. आता मटारचा सीझन सुरू आहे आणि आपल्याला एरवी फ्रोझन मटार वापरूनही हे करता येतील. एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, एक 2 मिरच्या. आपल्याला पटकनी नाश्त्यासाठी काय करावं हा प्रश्न असतो, म्हणून आपण हे सोपे पदार्थ करत आहे. यामध्ये आता आपण पाव चमचा दही घालायचा आहे. असं दही घालून आपण हे वाटलेलं आहे बघा, अगदी छान पेस्ट झालेली आहे त्याची. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे यामध्ये, आपण तिखट ऑलरेडी घातलेलंच होतं आपण. आता आपल्याला अर्धी वाटी रवा, एक वाटी तांदळाचं पीठ, म्हणजे तांदळाच्या पिठापेक्षा रवा आपण कमी घेतला आहे. तांदळाचं पीठ नसेल, ज्वारीचं पीठही तुम्ही वापरून करू शकता, छान होतात ज्वारीच्या पिठाचेही. आणि आता आपण असं पाणी घालायचं, हाताने आपण भिजवूया एकसारखं. किती सुरेख रंग आलाय बघा आणि टेस्टही याला छान येते डोशाला. या साधारण एक 15 मिनिट आपण झाकून ठेवायचे, म्हणजे रवा चांगला भिजतो यातला. अजूनही सैल करणार आहे मी रवा भिजल्यावर. हे बघा पिठाची कन्सिस्टन्सी बघा, साधारण एक 10 ते 15 मिनटं मी झाकून ठेवलं होतं, कारण रवा आपल्याला भिजावा लागतो. मी आपण का करतो ते मुद्दाम सांगत असते तुम्हाला. काय आता तवा तापवत ठेवला आहे मी आणि थोडंसं याला तेल फक्त जस्ट पुसते मी अशी, कारण नॉनस्टिक तव्याला खूप तेल लावायचं नसतं कधीही, तवा तेलकट नाही होऊन चालत. तवा चांगला तापलेला आहे, तर आपण हलकेच असं गोल पसरायचं आहे आणि छान जाळी पडते बघा. घालून झाल्यावर असं साईडने थोडंसं तेल किंवा तूप घाला. बघा असा आपला हा instant dosa आहे, तरीसुद्धा किती सहज निघाला आणि छान झाला. आता मात्र हा आपल्याला उलटावा लागतो. जाळी किती सुरेख पडली पहा. कुठल्याही चटणीबरोबर हा डोसा मस्त लागतो आणि ब्रेकफास्टला आपल्याला थंडीच्या दिवसात जेव्हा मटार येते तेव्हा छान वाटतो. तवा थोडासा स्वच्छ करून घ्यावा लागतो.
पटपट फिरवायचं. असे आपले मटारचे डोसे झालेले आहेत, तर ते तुम्ही नक्की करून पहा.